नमस्कार, MASS INDIA NEWS मध्ये आपलं स्वागत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकास विद्यार्थी व पालकांनी दारूच्या नशेत दारू पीत असताना रंगेहात शाळेतच पकडले. गेल्या काही दिवसापासून मुख्याध्यापक हे शाळेतच मुक्कामी राहतात अशी तक्रार पालकांच्याकडे विद्यार्थ्यांनी केली असता सकाळच्या पाल्यात विद्यार्थी व पालक शाळेत आल्यानंतर एका खोलीमध्ये दारूची बाटली, पाण्याची बाटली, ग्लासांसोबत मुख्याध्यापकास रंगेहात पकडले. खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी व पालकांनी शिक्षण विभागाकडे दारुड्या मुख्याध्यापकाची केली तक्रार. मुख्याध्यापक व शाळेवरती कठोर कारवाई करण्याची केली मागणी. दारुड्या मुख्याध्यापकाने शाळेतच मदप्राशन करण्याकरता काय केलं आपणही बघा.
काय म्हणतो?
चालू द्या.
नाही. राहू द्या. हो, राहू द्या आपलं तर. <laughs> आता डोकं दुखलं हो घरी माझी किरकिर झाली तिथं. हे.
ऑफिसच एवढा टाइम आहे का सर तुम्हाला?
आपल्या शाळेत असले धंदे करणारे मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना काय शिकवत असेल, या ठिकाणी कसे
आत्ताच हो का? हे. हो का?
काहीच नाही, हे नाही, ते नाही, काहीच नाही.
शिक्षण विद्यार्थ्यांना देत असेल?
तुम्ही तसलं हेच करू नका. चालू द्या
मुख्याध्यापकच जर
बस बस.
तुमचा फक्त प्रोग्राम चालू द्या,
असले धंदे करणार तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं काय होणार असाही प्रश्न निर्माण होतो.
हो का?
पद्धतशीर चालू द्या. पण पद्धत असते तुम्हाला.
यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शिक्षण विभागाकडे आम्हीही करतो.
शाळेचा टाइम झाला, तुम्ही हे करायले. 7 वाजता म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर.
धन्यवाद. जय हिंद.